Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari कितीही सुंदर असो, पण तिचं सौंदर्य दागिन्यांशिवाय अपूर्णच आहे. आणि दागिन्यांमधील लोकप्रिय प्रकार म्हणजे बांगड्या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच बांगड्या घालायला आवडतात. बांगड्यांमुळे हाताचे सौंदर्य खुलून दिसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लोटस बांगड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा डिझायनर लोटस बँगल खूपच फॅशनमध्ये आहेत. या बांगड्या सण आणि लग्नासाठी खूप आकर्षक आणि लोकप्रिय आहेत. या बांगड्या पारंपरिकता आणि आधुनिक फॅशनशी जुळतात, त्यामुळे तुमच्या लुकमध्ये एक मोहक भर पडते. क्लिष्ट कमळाच्या डिझाईनमुळे या बांगड्या अधिक आकर्षक दिसतात. यामध्ये रेड, पिंक, ग्रीन, ब्ल्यू अशा कलर्समध्ये आणि गोल्डन फिनिशिंगमध्ये या बांगड्या सुंदर वाटतात. खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही या बांगड्यांसोबत काचेच्या बांगड्या किंवा कुंदनच्या बांगड्या मिक्सअप करून बांगड्यांचा सेट देखील बनवू शकता किंवा सिल्क साड्यांवर असे एक एक बांगड्या घातल्यास देखील खूप सुंदर दिसतात. साडीसोबत अशा बांगड्या तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच केल्यास लुक आणखीन खुलून दिसेल. यामध्ये गोल्ड प्लेटेड लोटस डिझाईनच्या अशा बांगड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. डायमंड आणि कलर स्टोन वर्कमध्ये या बांगड्या सिम्पल अँड एलिगंट दिसतात. ड्रेसवर देखील अशा बांगड्या खूप सुंदर दिसतात. नवरीच्या हिरव्या चुड्यावर उठून दिसतील अशा लोटसच्या मोत्याच्या बांगड्या तर सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. आता लग्न सीझन सुरू झाला आहे, त्यामुळे तुम्ही अशा बांगड्यांचा सेट नक्कीच खरेदी करू शकता. चंद्रमोती आणि लोटस अशा कॉम्बिनेशनमध्ये या बांगड्या रिच आणि क्लासी दिसतात. युनिक डिझाईन देखील तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला नेहमीच वेगवेगळ्या बांगड्या ट्राय करायची आवड असेल तर या सध्याच्या ट्रेंडिंग लोटस बांगड्यांच्या डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कमळाच्या डिझाईनमध्ये या बांगड्या खूप सुंदर वाटतात. या बांगड्या पारंपरिक आणि मॉडर्न लुकसाठी परफेक्ट आहेत. फॅशनेबल साडी असो, तुमची पारंपरिक साडी असो किंवा ड्रेस असो, कोणत्याही आउटफिटसोबत या बांगड्या कॉम्प्लिमेंट करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.